नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मनोहरनगर तळेगाव स्टेशन येथील वरदविनायक नवरात्र उत्सव येथे भव्य रास दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे.
गेली 14 वर्ष या मंडळातर्फे नवरात्र उत्सव साजरा केला जातो व या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने खेळ रंगला पैठणीचा, फॅन्सी ड्रेस, उत्कृष्ट गरबा दांडिया डान्सर अशा विविध स्पर्धांसोबतच रोज संध्याकाळी मान्यवरांच्या हस्ते देवीची आरती, श्रीसुक्त वाचन, देवीचे पाठ, भोंडला अशा धार्मिक कार्यक्रमांचे आयोजनही केले जाते. रोज रात्री चालणाऱ्या गरबा व दांडिया खेळण्यासाठी मोठ्यांबरोबरच लहानांचा सुद्धा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतो. या मंडळाचे आधारस्तंभ आमदार सुनील शेळके, उद्योजक रामदास काकडे, गणेश काकडे, शंकर हादिमणी, संतोष दाभाडे, विकी लोखंडे यांच्यासह रणजित काकडे, अमित दाभाडे, नितीन गुप्ता, सागर काकडे, विशाल लोखंडे, रुपेश भेगडे, अक्षय दाभाडे, पांडा दाभाडे या सर्वांच्या आयोजनाने हा उत्सव पार पडतो. नवरात्र उत्सवाचे औचित्य साधून यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी सायंकाळी 7:30 वाजता विशाल लोखंडे यांच्या सौजन्याने तळेगाव स्टेशन परिसरातील माता भगिनींसाठी खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी तळेगाव स्टेशन परिसरातील जास्तीत जास्त महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. या निमित्ताने सर्व सहभागी स्पर्धकांसाठी आकर्षक भेटवस्तू तसेच भव्य लकी ड्रॉ, मानाची पैठणी, सोन्याची नथ, चांदीचा छल्ला यासह अनेक आकर्षक भेटवस्तूंची लयलूट होणार आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.